त्या नात्यांना उलगडण्याचा प्रयत्न या महाकट्ट्यांमधून करायचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि त्यामुळं अंजलीताई, मी तर तुम्हाला पहिल्यांदा कुठल्याही अशा व्यासपीठावर बघतोय, म्हणजे दादांशिवाय किंवा दादांसह, त्यामुळं तुम्ही आलात त्याबद्दल खूप आभार, तुमचे विशेष आभार. दादा, तुमचा कट्टा बऱ्याच काळापासून पेंडिंग होता, तो या निमित्तानं तीही संधी मिळते, त्यामुळे तुमचेही आभार. खरं तर म्हणजे तुम्ही समाजकारणामध्ये अनेक वर्षांपासून आहात, तसे राजकारणामध्ये प्रामुख्यानं महत्त्वाची भूमिका गेल्या बारा चौदा वर्षांमध्ये पार पाडताना दिसताय, पण त्याआधी दीर्घकाळ अभाविपचं काम तुम्ही करत आलात, तुम्ही दोघंही करत आलात. मूळ कोल्हापूरचे असलेले, मुंबईत वाढलेल्या पाटलांच्या कुटुंबातल्या एखाद्या मुलाला अभाविपमध्ये जावं असं का वाटलं, तुमची काय पार्श्वभूमी होती, हे आधी आपण सांगितलं तर मग आपण पुढच्या गप्पांना सुरुवात करूया.
मूळ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गारगोटी तालुक्यामध्ये अतिशय छोटं खानापूर नावाचं गाव असूनही वडील वयाच्या दहाव्या वर्षी अडीच एकर कोरडवाहू जमिनीमध्ये आपला संसार चालूच शकणार नाही म्हणून दहाव्या वर्षी पळून मुंबईला आले आणि मुंबईमध्ये त्यावेळेला दिस असून नंतर मफतलाल नंबर दोन ह्या मिलमध्ये ते कामगार झाल्यामुळे माझा जन्म मुंबईत झाला. आणि गिरणगावामध्ये ह्याच भागामध्ये रेरोडला आमची अतिशय छोटी खोली होती, तिथे जन्म झाल्यामुळे शाळा, कॉलेज, विद्यार्थी परिषदेत संपर्कात येणं हे सगळं मुंबईत झालं. दादरची त्यावेळची किंग जॉर्ज, आताची राजा शिवाजी ही माझी शाळा, त्याचाही थोडा इतिहास आहे, तो बोलण्यात तसा प्रश्न आला तर मी सांगेन किंवा कामगार वस्तीत राहून मी किंग जॉर्जमध्ये कसं आलो. आणि कॉलेज व्हीटीचं सिद्धार्थ कॉमर्स, सिद्धार्थ कॉमर्समध्ये त्यावेळेला अकरावीनंतरचं चार वर्षाचं बी कॉम होतं, F Y inter, B com part one, B com part two. तर त्या पहिल्या दोन वर्षामध्ये काही संपर्कच नाही आला विद्यार्थी परिषद. आणीबाणी होती त्या काळामध्ये आणि आणीबाणीमुळे अशा सगळ्या चळवळींना मर्यादा होत्या. आणीबाणीनंतर मात्र निवडणुका झाल्या, जनता पार्टीचं राज्य आलं आणि विद्यार्थी परिषदेचा एक प्रचंड मोठा संपर्काचा टप्पा सुरू झाला, त्यात मी संपर्कात आलो. आजही खूप मोठ्या प्रमाणावर लेख लिहिणारे, दोनदा विधान परिषद होते प्राध्यापक डॉक्टर अशोकराव मोडक. ही जी विद्यार्थी परिषदेमध्ये संघात पद्धती आहे की तुम्ही कितीही मोठे असा सगळ्यांना समान काम, तसं तेही संपर्काला बाहेर पडले आणि असा एखादा बुद्धिमान माणूस गिरणगावात आपल्या घरी येतो यातूनच मी प्रभावित झालो आणि मग मुंबईत विद्यार्थी परिषद सुरुवात झाली.
परिषदेतून ज्यावेळेला मी बॅक टू पॅव्हलियन, म्हणजे बॅक टू पॅव्हलियन म्हणजे असं की तेरा वर्ष मी घर सोडलं होतं. ही संघटनेत प्रथा आहे की काही वर्ष संघटनेसाठी घर सोडायचं, त्याला पूर्ण वेळ म्हणतात. दोन वर्ष सोडणं ही परंपरा आहे, पण मी तेरा वर्ष राहिलो. त्या वयाच्या तेहतीसाव्या वर्षी आता मुंबईत आपण काय कमवणार, म्हणून मग मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गारगोटी तालुक्यामध्ये पहिला गावी गेलो, दोन वर्ष शेती केली, मग कोल्हापूरला आलो. आणि त्यामुळे त्या अर्थाने कोल्हापूरचा मी, पण तो अलीकडच्या काळात.
पण मी तुमच्याबद्दल वाचताना असंही वाचलं की तुमचे वडील ही चहा द्यायचे, तर म्हणजे ज्यांच्या कुटुंबामध्ये वडिलांचा चहाचा व्यवसाय आहे अशांना नंतर गेल्या काही काळामध्ये उत्कर्ष <laughs> त्यांचा राजकीय झाल्याचं पाहायला मिळतं. काय चहाचं आणि तुमचं?
नाही, वडील म्हणजे त्यांच्या निरक्षरपणाचं सुद्धा एक वेगळेपण होतं. त्यांना पूर्ण पेपर वाचता यायचा, एक शब्द लिहिता यायचा नाही. लिहिणं फक्त सही, बच्चू अप्पा पाटील. आणि त्यामुळे अशा निरक्षर कालावधी, निरक्षर स्टेजला मिलमध्ये मिलमधलंही काम नाही त्यांना मिळालं. तर मिलच्या कामगारांसाठीच्या कॅन्टीनमध्ये किटली बॉय नावाची त्यांची पोझिशन होती. ज्या वेळेला कळायला लागलं आणि मी गमतीने त्यांचा जो हजेरी पास बघायचो त्याच्या लिहिलेलं असं किटली बॉय. वडिलांना विचारलं किटली बॉय काय, ते म्हणाले की किटली घेऊन जो चहा लोकांना देतो त्याचं नाव किटली बॉय. त्यामुळे त्यांचा त्यांची चहाची काही बॅकग्राऊंड नाही.
पण त्यांचं किटली बॉयचं किटली त्यांचं किटली बॉयचं किटली मॅन कधी नाही झालं, त्यांना ते असं बॉय असंच राहिलं शेव म्हणजे
शेवटपर्यंत ते त्या स्टेजलाच रिटायर झाले. पहिल्या महिन्यात दहाव्या वर्षी पळून आल्यानंतर त्यांना दरमहा दहा रुपये पगार होता. तो रिटायरमेंटच्या वेळेलाही वाढत वाढत चौदाशेच झाला. मला कधी कधी गंमत वाटते की काय पूर्वसंचित असतं की आमच्या कंपनीमध्ये फर्स्ट मॅन जो आहे त्याला आम्ही सव्वा लाख रुपये पगार देतो दरमहा, आणि माझ्या वडिलांना रिटायरमेंटच्या वेळेला चौदाशे पगार होता. त्यामुळे त्यांची चहाची काही पार्श्वभूमी नव्हती. पण ते मुंबईमध्ये आता मी मिलमध्ये ते म्हणाले की तुम्ही चहा देण्याचं काम करणार का, तर करतो बाबा.
नाही. कारण असं की मोदीजींच्या वडिलांचा चहाचा दुकान होतं आणि ते चहा घेऊन तेही किटली बॉय म्हणून फिरायचे. ते तुमच्या वडिलांनी ते केलं. हे मोदीजींना माहिती आहे का की किटली बॉयचं तुमचं असं नातं आहे ते?
कधीतरी बोलण्यात आलं असेल की माझ्याकडे तेरा वर्ष गुजरात होतं, ब्याऐंशी ते पंच्याण्णव, महाराष्ट्र, विदर्भ, गुजरात, गोवा. आणि त्यामुळे त्या काळामध्ये खूपच भेटायचो. त्या भेटण्यामध्ये कधीतरी मी त्यां आणि त्यांचा स्वभाव असा आहे की प्रत्येक बारीक बारीक गोष्ट ते विचारतात, त्यात सांगितलं असेल, पण हे अगदी योगायोगाने असणारं साधर्म्य आहे.
अंजलीताई, म्हणजे तुम्ही आय.